वारकऱ्याची विठ्ठलाच्या भेटीची आतुरता वाढत जाते आणि पंढरपूरला जाण्याची ओढ लागते. अशा वेळी वारीला जाण्यासाठी मी आज या गुळाच्या दशम्या तयार केल्या आहेत. याकरता दूध आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, पीठ कसं मळायचं आणि त्यापासून या अशा इतक्या मस्त मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत अशा या दशम्या कशा बरं तयार करायच्या, कारण बऱ्याचदा दशम्या तयार केल्यानंतर त्या कडक होतात, चिवट होतात, वातट होतात. पण आजची ही दशमी अतिशय मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी तयार होते. बऱ्याचदा काय होतं तर दशम्यांना थोड्याशा चिवट वातट होतात, पण आजची दशमी बघा मी सहज हाताने तुकडा मोडतीये तरी सुद्धा सहज हे एका बोटाने तुकडा मोडला जातोय. बरं, याचे काठ सुद्धा बघा अजिबात वातड झाले नाहीयेत आणि याला भरपूर असे पदर सुटलेले आहेत. अशी ही मऊ लुसलुशीत भरपूर पदर सुटलेली, जरा सुद्धा चिवट किंवा वातट न होणारी, भरपूर पदर सुटलेली, आठवडाभर टिकणारी ही गुळाची दशमी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहता. इथे आपण एक वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेणार आहोत. एखादी कुठलीही घरातली वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. त्याच वाटीने एक वाटी हे साधं रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. दूध मी आधी गरम करून मग ते पुन्हा थंड केलेलं दूध वापरलेलं आहे. आता गूळ यामध्ये ना दुधामध्ये आपल्याला चांगला असा विरघळून घ्यायचा आहे. शक्य असेल तर गूळ किसून घ्या किंवा मग असा जरी बारीक चिरून घेतला तरीही चालेल. आता हा गूळ विरघळण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोवर इथे आपण पीठ किती घ्यायचं आणि त्याचं प्रमाण काय घ्यायचं हे पाहतोय. आता इथे मी ज्या वाटीने गूळ आणि दूध मोजलं त्याच वाटीने 2.5 वाट्या इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि गव्हाचं पीठ हलकंसं असं दाबून वाटीमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे प्रमाण आपलं चुकणार नाही. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घाला किंवा मग सुंठ पावडर घालायची असेल तरीही चालेल आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण साधारण 2.5 वाट्या इतकं गव्हाचं कणिक घेतलेली आहे. त्यासाठी 2.5 चमचे किंवा 3 चमचे साजूक तुपाचं आपल्याला यामध्ये मोहन घालायचंय. साजूक तूप घालतो तेव्हा दशम्यांना चवही छान येते आणि बरोबरीने ना दशम्या अतिशय खुसखुशीत अशा तयार होतात, जरा सुद्धा चिवट किंवा वातट होत नाही. आता हे मोहन या पिठाला सगळीकडे असं चांगलं चोळून घ्यायचं की जेणेकरून अतिशय खुसखुशीत आपल्या दशम्या तयार होतील. साधारण असा मुटका वळला पाहिजे किंवा थोडंसं जास्त तूप घातलं तरीही चालेल. आता हे गूळ सुद्धा ना व्यवस्थित मी आधीमध्ये ढवळून घेतलं होतं, गूळ सुद्धा चांगलं असं या दुधामध्ये विरघळला आहे. जर आपण हे मिश्रण गरम केलं असतं तर दूध फाटलं असतं, म्हणून आहे ना असंच थंड दुधामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा दुधामध्ये काही कचरा असतो किंवा उसाची चिपाडं असतात, याकरता गूळ कायम असा विरघळून घेतला की तो गाळून घ्यायचा आणि हा गाळून घेतलेला गूळ आपण या पिठामध्ये घातलेला आहे. आता थोडं थोडं हे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर जसं जर समजा मिश्रण तुमचं सैल झालं तर थोडंसं तुम्ही यामध्ये कोरडं पीठ घातलं तरीही चालेल.
किंवा मग जर अगदीच तुमचं मिश्रण घट्ट झालं तर थोडंसं दुधाचा हात घेऊन हे मिश्रण मळून घेतलं तरीही चालेल. पण आपण जसं नेहमी चपातीची कणिक मळतो की नाही, अगदी आपल्याला तसंच मळून घ्यायचंय. फार घट्ट मळायचं नाहीये किंवा फार सैल सुद्धा मळायचं नाहीये. नेहमीची आपली जशी चपात्यांची कणिक आहे तसंच हे चांगलं मी असं मळून घेतलेलं आहे. बघा मस्त असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता यावर थोडंसं तूप घालायचं, अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे कारण आपण सुरुवातीला साधारण 2.5 ते 3 चमचे तूप वापरलं होतं, त्यामुळे आणखीन आता मी 1 चमचा वापरलं. एकंदर 4 चमचे तूप आपलं इथे वापरून झालेलं आहे. आता हे झाकण ठेवून एक 10 मिनिटं बाजूला ठेवूया. 10 मिनिटांनंतर लगेच दशम्या तयार करायला घेतल्या तरीही चालेल. वेळ असेल तर जास्त वेळ झाकून ठेवलं तरीही चालेल, पण मिश्रण ना थोडंसं घट्टसर होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण तूप वापरलं आणि गूळ वापरलं असल्यामुळे हे ना थोडंसं पीठ घट्ट होऊ शकतं, म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही. त्यानंतर या पिठाचे असे ना तुम्हाला कितपत लहान मोठ्या दशम्या बनवायच्या आहेत त्या अंदाजाने हे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. काय होतं ना, जेव्हा आपण कधी प्रवासाला कुठे जातो त्यावेळेस आपल्याजवळ आपला घरचं काहीतरी खाणं असावं आणि अशा वेळी काय न्यावं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. त्याकरता या दशम्या खूप उपयोगाच्या आहेत. किंवा जर तुम्हाला कधी मुलांना डब्यामध्ये द्यायच्या असतील तर तुम्ही अशा या दशम्या बनवून देऊ शकता. जर तुम्ही कधी कुठे बाहेरगावी जाणार असाल तरी सुद्धा 2 दिवस घरामध्ये घरातल्यांना खाण्यासाठी या अशा दशम्या जरी बनवून ठेवल्या ना तर मुलांना येता जाता जरी किंवा संध्याकाळच्या वेळी सुद्धा या दशम्या अशा खाता येतील. आता आपण जशी नेहमी घडीची चपाती करतो की नाही, अगदी तसंच ही दशमी सुद्धा आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी यामध्ये तूप लावलेलं आहे, साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तेल वापरायचं तर वापरू शकता, पण दशम्यांमध्ये ना तुपाचा वापर केला तर त्या छान लागतात आणि अगदी मऊ लुसलुशीत होतात. आता अलटपलट करून आपल्याला चांगलं असं कमीत कमी पीठ वापर करून ही दशमी अशी लाटून घ्यायची आहे. फार पातळ नाही किंवा फार जाड नाही, अशी साधारण दशमी लाटून घ्यायची आणि उलट-पलट दोन्ही बाजूने अशी दशमी लाटून घ्यायची. हलक्या हाताने लाटायची म्हणजे ना याला छान असे पदर सुटतात. बघा जशी जमेल तशी तुम्ही लाटू शकता, फक्त फार पातळ करायची नाही, नाहीतर चिवट वातट होऊ शकते. मी अशी दशमी ही साधारण लाटून घेतलेली आहे. बघा मस्त अशी गोल गरगरीत दशमी तयार झालेली आहे आणि इतकी मी अगदी आपली घडीची पोळी असते की नाही तेवढीच ही जाडसर ठेवलेली आहे. आता इथे तवा सुद्धा गरम झालेला आहे. या गरम तव्यावर मध्यम आच करायची आणि मग दशम्या शेकून घ्यायच्या आहे. कडेने हे असं तूप सोडून घ्यायचं आणि थोडेसे बघा हे असे बुडबुडे आल्यासारखे झाले की मग आपल्याला ना ही दशमी उलटवून घ्यायची आहे. यामध्ये गूळ असल्यामुळे दशम्यांना पटकन रंग बदलतो किंवा अशा लालसर होऊ शकतात, त्यामुळे गॅस मोठा न करता मध्यम आचेवर शेकून घ्यायच्या. जेव्हा आपण या दशम्या चांगल्या अशा मध्यम आचेवर शेकवतो की नाही तेव्हा त्या जास्त दिवस टिकतात. खूप मोठ्या आचेवर जर शेकवल्या तर मात्र ते जास्त दिवस टिकणार नाहीत. अशा छान खुसखुशीत होण्यासाठी मध्यम आचेवर शेकून घ्यायच्या, म्हणजे त्या करपत पण नाही आणि व्यवस्थित शिजल्या जातात, शेकल्या जातात. कच्च्या राहायला नको म्हणून हे असे उलटण्याने कडा दाबून घेतल्या. बघा काय मस्त टम्म अशी ही आपली दशमी फुगलेली आहे, कारण आपण घडीची पोळी करतो तशी ही दशमी तयार केलेली आहे. चांगली खरपूस अशी शेकून घेतली. आणखीन एक दशमी मी इथे लाटून घेतली होती, ती सुद्धा तुम्हाला शेकून दाखवते. दशमी शेकवण्यासाठी ना थोडासा जास्तीचाच तुपाचा वापर करावा लागतो, म्हणजे त्या बरेच दिवस टिकतात आणि छान मऊ लुसलुशीत राहतात. जर तुम्हाला तूप शक्य नसेल तर तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. आणि तूप, दूध आणि गूळ असं वापरून जी आपण दशमी तयार करतो ती साधारण आठवडाभर तर अगदी आरामात टिकते आणि मस्त अशी खुसखुशीत राहते. बरं, याच्या कडा सुद्धा चिवट वातट होत नाही. थंड दूध वापरलं असल्यामुळे आपल्या दशम्या सुद्धा अगदी मस्त अशा मऊ लुसलुशीत राहतात. कधी कधी काय होतं, जे आपण उकड घेऊन सुद्धा काही जण दशमी तयार करतात, पण तशी दशमी 8 दिवस टिकत नाही, तर ती 1-2 दिवसातच आपल्याला संपवावी लागते. ही बरेच दिवस टिकते. आणि संध्याकाळच्या वेळी जर असं काहीतरी खायला हवं असेल तर अशा या दशम्या जरी तयार करून ठेवल्यात ना तरी सुद्धा कधी संध्याकाळच्या चहासोबत किंवा कधी असं भूक लागली असं वाटलं तर चटणी आणि दशमी घेऊन खाता येते. तर अशा या दशम्या तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये करा, कारण पूर्वीच्या काळी काय व्हायचं, आषाढ महिन्यामध्ये ना या अशा दशम्या तयार केल्या जायच्या. पण हल्ली काय झालंय ना, तर हे पारंपरिक पदार्थ आपले विस्मरणात चाललेले आहेत. पण आषाढ वारीच्या निमित्ताने मला माझ्या आजीची आठवण आली, कारण ती सुद्धा अशी वारीला जाताना या पद्धतीच्या दशम्या तयार करून न्यायची. पूर्वी काय असायचं, वारीमध्ये जेव्हा जायचे त्यावेळेस कधी असे रस्त्यामध्ये हॉटेल्स वगैरेची सोय नसायची. अशा वेळी या घरच्या अशा मऊ लुसलुशीत राहणाऱ्या दशम्या बरेच जण असे बनवून न्यायचे. त्यामुळे आषाढ वारी आणि ही गुळाची दशमी यांचं एक समीकरणच आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जर का कधी ही दशमी तयार केली तर तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यात किंवा कधीही अधेमध्ये या अशा नक्की दशम्या तयार करून पहा. खरं तर लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा या दशम्या खूप आरोग्यदायी आहेत. तुम्ही कधी दशमी खाल्ली आहे का? खाल्ली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.